हे बघा, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा, आम्हाला आज म्हणजे पाऊसच नाही बघा, पण आता या पावसाला आमच्याकडे आता बघा सुरुवात झाली बघा. खरोखर म्हणजे आम्ही पावसाची वाट बघत होतो, ज्वारीची पेरच झाली नाही. आणि आता रात्री जरा झाला थोडा पाऊस, पण हे का आता आज पण आता हे पाऊस चांगला निघतोय बघा. हे बघा, आता पावसाला बघा आता सुरुवात झाली बघा आता. आणि खरोखर आता म्हणजे चांगलाच पाऊस आलाय बघा आता. हे मला सुद्धा आता घरी जाऊन देणार नाही अशी अवस्था आहे बघा या पावसाची. तर असा पाऊस म्हणजे आम्हाला हा प्रथमच पडतोय या 7 महिन्यापासून. तर पावसाला म्हणजे मानलं पाहिजे. आता समजा कमीत कमी विहिरीला पाणी येईल आणि समजा आता पुढचं कांदा वगैरेचं नियोजन करता येईल. तर ज्वारीची पेर तर आता लेट होईल, पण ज्वारीची पेर आता करणार. आता ज्वारीच्या पेरणीसारखा पाऊस झाला आहे, म्हणजे एक रात्री जरा आणि आता बघा हे पाऊस येतोय बघा खरोखर. हे बघा, छोटी छोटी वाव मजा करते, पाऊस आलाय तर बघा. हे आता हे पाऊस बघा, हे चांगल्या प्रमाणात आलाय बघा. आता हे छोटी मजा मारते. तर हे पाऊस आम्हाला खरोखर म्हणजे यंदा पाऊसच झाला नाही बघा. बाजरीची पेर पण झाली नाही, थोडी झाली तर ती काही उगवली नाही मोडली. तर काहींच्या थोड्या थोड्या पावसाच्या त्यांच्या आल्या, ज्वारी चांगली आली, बाजऱ्या चांगल्या आल्या. परंतु आता ज्वारीची पेरणी आम्ही आज आमची गणपतीत होती, पण ती आता पेरणी पावसाअभावी लांबली. तर आता ही पेरणी बघा आता होईल. आता ज्वारीची पेरणी तसं अमावस्यापर्यंत पेरणी करतात, पण आम्हाला गणपतीत हमेशा पाऊस होतो, पण तो ह्यावेळेस गणपतीमध्ये पाऊसच झाला नाही, एकदम गणपती कोरडे गेले. तर पेरणी पण लांबली आणि आमचे शेतकरी वर्ग जास्त प्रमाणात पावसाच्या अपेक्षेत होता बघा. आणि आता हे पावसाला कालपासून सुरुवात झाली. काल एक अर्धा तास झाला, पण चांगला पाऊस झाला बघा. तर अशा पद्धतीने हे बघा, हे पाऊस अगदी चांगल्या प्रकारे येतोय बघा पाऊस. हे बघा, आमच्या छोटेला इतका आनंद झालाय, पाऊस आलाय तर ते जोर जोरात पेपाणी वाजवते बघा. काय छोटे, काय झाले? पाऊस आलाय का? हा, वाजव मग पेपाणी. हिला मजा वाटते बघा हिला पेपाणी वाजव. वा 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 वा. हे पावसात नाचायचं येईल बघा पेपाणी. नाच ना.
आता काहीतरी समाधानकारक पाऊस होण्याची आशा आहे. म्हणजे बरं आहे जरा, शेतकरी पण चिंतेत होते, आता त्यांची आता चिंता मिटली बघा. आता अजून थोडा आज जण उद्या थोडा जर पाऊस झाला तर शेतकऱ्यांची म्हणजे कामाची सुरुवात होईल बघा. आणि आता या पावसाला बघा सुरुवातच झाली, चांगली गोष्ट आहे. धन्यवाद.